जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थी पटसंख्या अबाधित ठेवणं हे आव्हानात्मक काम ठरलं आहे. अशातच यवतमाळ जिल्ह्याच्या ग्रामीण भागात असलेल्या एका जिल्हा परिषदेच्या शाळेत तर साधारण 40 किलोमीटर अंतरावरूनही पालक त्यांच्या मुलांना याच प्राथमिक शाळेत प्रवेश मिळावा म्हणून आग्रही आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या जोरावर शाळेनं नाव कमावलं आहे आणि त्यामुळेच 550 लोकवस्तीच्या या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेकडे पालकांचा कल वाढल्याचं दिसून येत आहे.
मी डॉक्टर आदित्य आढावकर, यवतमाळ रहिवासी. ॲक्च्युली माझा मुलगा यवतमाळच्या नामांकित प्रायव्हेट शाळेमध्ये पहिल्या वर्गाला शिक्षण घेत होता. परंतु मी ॲज अ डॉक्टर मला एक थोडंसं मानसशास्त्राचा अभ्यास आहे, त्या अनुषंगाने माझ्या निदर्शनास असं आलं की तो शाळेमध्ये जसा एन्जॉय करायला पाहिजे, शिक्षण हे एन्जॉय करायला पाहिजे, तसा तो करू शकत नव्हता आणि त्याला कुठेतरी मानसिक तणावाखाली तो राहत होता असं मला जाणवलं. तेव्हा मग मी डॉक्टर श्री संदीप कोल्हे सर यांच्याशी माझा संपर्क झाला आणि त्यांच्या मार्गदर्शनातून मी या शाळेमध्ये माझ्या मुलाचे ॲडमिशन केले. परंतु आता गेल्या 8 महिन्यामध्ये <clears throat> माझ्या मुलामध्ये खूप म्हणजे त्याला काय म्हणू आपण की चौपट बदल झालेला आहे असं मला वाटते. की तो आधी शाळेत जायलाही तयार नव्हता, तो आज सकाळी 5:30 वाजता उठून शाळेमध्ये यायला तयार आहे. इंग्लिश आणि हिंदी भाषा हे तर त्यांना येत होत्याच, परंतु आज इंग्लिशमध्ये त्यांना कॉन्व्हर्सेशन करून ड्रामा पण सुद्धा हे मुलं करत आहेत. तर हा एक खूप मोठा बदल मला दिसतो आहे.
आणि आमच्या इथल्या पहिल्या वर्गातला मुलगा इंग्लिशमध्ये बोलतो, त्याचं पूर्ण इंट्रोडक्शन करतो इंग्लिशमध्येच. आणि भाषण म्हटलं तर भाषणसुद्धा इंग्लिशमध्ये, जपान, फ्रेंच, प्रत्येक भाषेमध्ये भाषण देतात आमची मुलं. बदल तर आता खूप सारा आहे सर आता, कारण की शेकडोमध्ये किंवा कोटीमध्ये संख्या मुलं वाचतात. तर आता मग म्हटलं, असं म्हटलं तर आता पुरुषांनासुद्धा वाचता येत नाही कोणत्या कोणत्या, ते मुलांना वाचता येते.
कळंब तालुक्यातील सुकळी या गावात ही जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे. कळंब ते बाभुळगाव या मुख्य रस्त्यापासूनही सुकळी हे गाव साधारण 8 किलोमीटर अंतरावर आहे. मात्र या शाळेमध्ये ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवलं जातं त्यामुळे मात्र पालक अत्यंत खुश आहे आणि त्यामुळेच या शाळेत विद्यार्थ्यांचा प्रवेश व्हावा असं त्यांना वाटतं.
आमच्या इथले जे शिक्षक आहे खूप शिकवण्यात पद्धत एक नंबर चांगली. म्हणजे आपण जे म्हणतो जे प्रथम उपचार, जे प्राथमिक शिक्षण मुळातलं तेच एक चांगलं भेटत आहे ना. पाचव्या वर्गात जे पहिलीपासून पाचवीपर्यंत, त्याच्यानंतर माणूस कसाही घडू शकतो चांगला सर. बाहेर गावून मुलं येत आहे आमच्या इथं, यवतमाळवरून आमच्या इथं शिकायला येत आहे, याच्यात काय पाहिजे आणखी.
आता जे आमच्या गावातले कळंबच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या शहराच्या ठिकाणी जाणार होते, ते शहरातले आमच्या इथं आहे, म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे शिक्षक आमच्या इथं चांगलेच आहे ना.
की आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये 24 ते 25 पटसंख्या होती, पण जेव्हापासून या सरांचं इथे हे झालं आहे, बदली झाली, बदली होऊन इथे आले, तर आज जवळपास 40 ते 42 पटसंख्या आहेत आणि येत्या सत्रात ती 80 ते 85 होण्याची शक्यता आहे. याचं कारण असं आहे की गुणवत्तेच्या बाबतीत शाळेचा जो एक शाळेने जो उच्चांक गाठला आहे त्यामुळे तालुक्यात त्याचं नाव झालं आहे आणि गाव आणि गावाच्या भोवतालचे जे गावं आहेत त्या गावातून पालकवर्ग या शाळेकडे आकृष्ट होत आहेत. त्यामुळे येत्या वर्षात 80 ते 85 पटसंख्या होईल आणि गाव अगदी छोटं आहे, 550 ते 575 लोकसंख्या आहे.
3 वर्गखोल्यांची शाळा असून या शाळेमध्ये विद्यार्थ्याचा प्रवेश झाल्यापासून त्याला शाळेची गोडी कशी निर्माण होईल यासाठी सुरुवातीला प्रयत्न केले जातात आणि त्यानंतर हळूहळू विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीने इथं साधारण 95 प्रकारच्या विविध उपक्रमात विद्यार्थ्याला सहभागी करून घेतलं जाते आणि त्यामुळं विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढून राहिली आणि त्यामुळं या विद्यार्थ्याची गुणवत्ता पाहून आता 40 किलोमीटरवरील शहरातील सोबतच आजूबाजूच्या खेड्यातीलही पालक आपल्या मुलांना या शाळेत प्रवेश मिळावा म्हणून आग्रही आहेत.
आपल्या शाळेच्या गुणवत्ता विकासासाठी काय करता येईल, एक विजन आपण एक वर्षाचं ठेवलं आणि त्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही सर्वात प्रथम विद्यार्थी गुणवत्तेवर फोकस केलं, विद्यार्थ्याची गुणवत्ता पालकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला की ज्याचा जो इफेक्ट आहे तो वाढत वाढत जाऊन जिल्ह्यापर्यंत आपल्या शाळेची गुणवत्ता पोहोचली आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून सुद्धा हळूहळू आज 7 वर्षामध्ये पटसंख्या म्हणजे 25 वरची पटसंख्या जर पाहिली तर आपण 41पर्यंत आपण घेऊन गेलेलो आहे. आणि मला सांगायला हेही आनंद वाटतो की यावर्षी जवळपास यवतमाळसारख्या नामांकित शाळांमधून आपल्या इथे विद्यार्थी यावर्षी दाखल झालेले आहे. हिवरा धरणेवरून झालेले आहे, खुदानपूरवरून झालेले आहे, पारडीवरून झालेले आहे आणि आताही यावर्षी आपल्या शाळेमध्ये जवळपास 25 एक विद्यार्थी दाखल होण्याची स्थिती यवतमाळसारख्या ठिकाणाहून मोठमोठ्या शाळांमधून आलेली आहे. ते विद्यार्थ्याची गुणवत्ता बघूनच.
शाळेचे मुख्याध्यापक अमोल पालेकर आणि सहाय्यक शिक्षक संदीप कोल्हे या दोघांनी मिळून या 3 वर्गखोल्याच्या जिल्हा परिषद शाळेला विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाचं मंदिर बनवलं आहे. विना घंटीची शाळा असून अगदी भल्या पहाटे शाळा सुरू होते आणि सायंकाळी उशिरापर्यंत विद्यार्थ्यांसाठी ही शाळा सुरूच असते. विशेष म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात शाळेला 11 लाखाचा प्रथम पुरस्कार नुकताच मिळाला आहे. पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळाला आहे.
4 मध्यम, 2 शंख, 90 पद्म, 27 खर्व, 82 अब्ज, 78 कोटी 27 लाख 89 हजार 7 एक म्हणजे 97,897.
हा. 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 व्हेरी गुड, व्हेरी गुड, शाबास. और
550 लोकवस्तीच्या सुकळी या गावात बहुतांश शेतकरी वर्ग राहतो. असं असलं तरी आज शेतकऱ्यांची मुलं मातृभाषेच्या शिक्षणासोबतच जर्मनी आणि जपानी अशा भाषा बोलतात आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. मुलांचं हे चित्र पाहून त्यांचे पालक आज अत्यंत खुश आहेत.
मला जापानीज आणि जर्मन येते. आता मी जर्मनमध्ये इंट्रोडक्शन देते. Ich bin Kshitij, ich wohne in Yavatmal, ich komme Apti, ich bin student, ich bin 10 Uhr alt, ich spreche Marathi, English, Bengali, Japanese und Deutsch. समजा किंवा किंवा आमच्या शाळेत प्रदर्शनी राहते, त्यावेळेस काम करायला आणि प्रदर्शनीमध्ये सहभाग घ्यायला खूप आवडतो आणि जेव्हा कार्यक्रम होते तेव्हा संचालन करायला पण खूप आवडते.
विद्यार्थ्यांना शाळेची एवढी गोडी निर्माण झाली आहे की शाळेला सुट्टी असली तरी विद्यार्थ्यांचे पाय शाळेकडे वळतात.
मला तर वाटते दिवसभरच शाळेत राहावंसं वाटते. सुट्टी असली तर ते मजा नाही येते. उन्हातान्हात लय गरमी होते. शाळेत मस्त फ्रेश वाटते.
शिकायला मजा येते, मराठी शिकायला मजा येते, इंग्रजी शिकायला मजा येते, सगळं शिकायला मजा येते.
शाळेमध्ये साधारण 95 प्रकारचे विविध उपक्रम विद्यार्थ्याच्या कौशल्य विकासासाठी राबवले जातात, ज्यामध्ये शेती कौशल्य, आनंदी मुलांची बचत बँक, सोबतच आर्थिक साक्षरता विद्यार्थ्यांना यावी यासाठी इथं धडे दिले जातात. शिवाय संविधानाबद्दलही माहिती विद्यार्थ्यांना सांगितली जाते. विद्यार्थ्यांची सृजनशीलता वाढावी, विकसित व्हावी यासाठी इथं नव उपक्रम राबवले जातात. सोबतच विद्यार्थी शालेय स्तरावर होणाऱ्या स्कॉलरशिप आणि महादीपसारख्या परीक्षांमध्ये सहभागी होऊन मोठं यश प्राप्त करत आहे.
जे पुस्तकामधलं जे मटेरियल आहे, तर हे मुलांना त्यांच्या माइंडमध्ये कायमस्वरूपी त्यांच्या माइंडमध्ये राहण्याकरिता त्यांचा नाट्यीकरणाचा आम्ही एक उपक्रम राबवतो. उदाहरणार्थ एखादा पाठ्यांश असेल, आता त्या पाठ्यांशाकरिता त्यांना डिरेक्टली तसाच्या तसा जर आपण शिकवला तर तो काही कालावधीनंतर किंवा काही दिवसानंतर, महिन्यानंतर तो विस्मृतीत जाण्याची शक्यता असते. पण नाट्यीकरणाच्या माध्यमातून मुलांना काय होतं की प्रत्यक्षात त्या पाठ्यांशामधले जे जे घटक आहे, जे जे पात्र आहे, ते पात्र स्वतः अनुभवणे, स्वतः पात्राचं सादरीकरण करणे याचा एक चांगला योग मुलांना मिळतो. मुलांना ती संधी मिळते आणि त्याच्यामुळं त्यांचे जे संवाद आहे, त्यांचं बोलणं आहे, त्यांचा भावार्थ आहे, या सगळ्या गोष्टी त्यांना नाट्यीकरणाच्या माध्यमातून मिळत असल्यामुळं होतं काय की मुलं ते सगळं जे त्यामधलं अध्ययन अनुभव हे स्वतः अनुभवतो आणि या अनुभवातून त्यांना शिक्षण मिळतं. त्याच्यामुळं त्यांचं जे दृढीकरण आहे ते ज्ञानाचं दृढीकरण होतं.
सध्याच्या स्पर्धेच्या युगात जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थी पटसंख्या अबाधित ठेवणं हे मोठं आव्हानात्मक कार्य आहे. अशा स्थितीतही यवतमाळ जिल्ह्याच्या सुकळी या गावातील प्राथमिक शाळामध्ये आज बाहेरगावावरून विद्यार्थी या शाळेत प्रवेश करून शिक्षण घेत आहे. पालकांची मोठ्या प्रमाणात मागणी या शाळेला आहे.
मेन म्हणजे मी परगावचे मुलं आणतो, ते म्हणजे गावातले पालक सांगते त्यावाल्या ॲटोनंच आणतो, याच शाळेतमध्ये आणतो खुदामपूर पारडीचे. त्या गावातल्या मुलाले पहिले कॅन्व्हेटमध्ये होते ते, त्याला काहीच नाही. इथं टाकल्याबद्दल त्याचा अनुभव म्हणजे असे उत्कृष्ट सांगते का आमच्या मुलाला घरी अभ्यास कर म्हण असंही म्हणायचं काम नाही बा, म्हणजे चांगले सांगते, लय फरक पडला बा असे सांगत आहे ते.
आमच्या गावातील शिक्षक ह्याच्यामध्ये फार मोलाचा वाटा आहे आणि नवीन नवीन उपक्रम जे आहे ते आमच्या शाळेमध्ये शिकवल्या जातात.
सगळ्यांची प्रगती अशीच आहे. कोणी पण तुम्हाला सांगेन की माझा मुलगाचं पहिल्या वर्गात जसं कॉन्व्हेंटमध्ये तुम्ही 50-1 लाख खर्च केले तरी पण असं शिक्षण मिळणार नाही आणि ट्युशनही लावून 10-10, 20-20 हजार दिले पण असं शिक्षण मिळणार नाही. ट्युशनपेक्षाही सरांचं शिक्षण परफेक्ट राहते.
खरं तर या शाळेमध्ये विद्यार्थी घडवण्याचे एक प्रयत्न केला जातो आणि त्यामुळंच विद्यार्थ्यांचा विकास इथं होताना दिसतो आणि त्यामुळंच पालक आता आपल्या मुलांना याच शाळेत प्रवेश मिळावा म्हणून आग्रही होताना दिसत आहेत. अशाच पद्धतीच्या शाळा जर सर्वच ठिकाणी आपल्या उपक्रमातून विद्यार्थ्यांचा गुणवत्तेला वाव देईल तर खरंच जिल्हा परिषद शाळांचं चित्र नक्की पुढील काळात बदलेल.
प्राथमिक शाळा आपल्या जीवनाचा पाया रचत असते तो आणि त्यामुळं आपलं व्यक्तिमत्व विकास ही शाळा करत असते. त्यामुळं विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा बहुतांश शाळेमध्ये होत असतो आणि असाच व्यक्तिमत्व विकास आणि सर्वांगीण विविध उपक्रम यवतमाळ जिल्ह्याच्या कळंब तालुक्यातील सुकळी या जिल्हा परिषद शाळेनं राबवले आणि एक नवा उच्चांक निर्माण केला आहे. आणि त्यामुळं या शाळेची गुणवत्ता ही नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये हे वाखाणण्यासारखी आहे आणि त्यामुळंच आज या शाळेला 11 लाखाचं पारितोषिक मिळालं आहे आणि त्यामुळं ही शाळा सर्वात सुंदर शाळा झाली आहे. शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थी आणि पालक या सर्वांच्या प्रयत्नानं ही शाळा आता नावलौकिक कमवत आहे.